Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
माजी आमदार चैनसुख संचेतीसह एकोणतीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल. कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतींवरील अविश्वासानंतर भाजपमधील दोन गटात जुंपली. मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विश्वास सभेच्या पूर्वी मलकापुरात हाय व्होल्टेज ड्रामा, पोलिसांसोबत बाचाबाची, बाजार समिती प्रवेशद्वारसमोर घोषणाबाजी, अंगरक्षकांची गुंडागर्दी, जमावबंदी कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी मलकापूरचे माजी आमदार तथा भाजपचे ज्येष्ठ नेते चैनसुख संचेती व खाजगी अंगरक्षकांसह एकोणतीस जणांविरुद्ध मलकापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती शिवचंद्र तायडे यांच्यावर भारतीय जनता पक्षाच्याच दुसऱ्या गटाने अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता व तो एकतीस मे रोजी तेरा विरुद्ध दोन मतांनी पारितही झाला. मात्र सदर प्रस्ताव पारित करण्यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर भाजपच्या दोन गटांमधील वाद उफाळून आला. यावेळी माजी आमदार चैनसुख संचेती यांच्या समर्थकांनी बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर घोषणाबाजी करून कायद्याचे उल्लंघन केले. तसेच पोलिसांनी शांततेचे आवाहन करून सुद्धा घोषणाबाजी सुरूच ठेवली. यावेळी जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमारही करावा लागला होता. दरम्यान या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल मनोज उमाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून माजी आमदार चैनसुख संचेती, यश सुरेशकुमार संचेती, राहुल उर्फ बबलू देशमुख, अतुल सिंह प्रतापसिंह राजपूत, संदीप सिंह नारायणसिंह राजपूत, शुभम संजय काजळे, ऋषिकेश ज्ञानदेव वाघोदे, करणसिंह राजपूत, चंद्रकांत वर्मासह इतर पंधरा ते वीस खाजगी अंगरक्षकांसह एकोणतीस जणांविरुद्ध कलम एकशे त्रेचाळीस, एकशे अठ्ठ्याऐंशी भारतीय दंडविधान व महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मलकापूर पोलीस करीत आहेत.
शांत बसा, कोणी जाऊन नाही राहिला आतमध्ये.
जाईन कसं आहे कोणी?
कोणी जाऊन नाही राहिला आतमध्ये.
तुम्ही डायरेक्टर आहे का रे मग?
हे कशी काय अधिकारी येईल?
तुम्ही दादागिरी काऊन करू राहिले? दादागिरी कोण केली?
ठीक म्हणा, आम्ही आहेत.